दोन हजार तेवीस ला शिवसेनेत फूट पडल्यानंतर जेव्हा युतीमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तेव्हापासून मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग लावून बसणारे, मंत्रिपद मिळावं म्हणून देवाला साकडे घालणारे नेते म्हणजे भरत शेठ गोगावले. सध्या त्यांचा मंत्रिपदाचा कोट अजूनही कपाटातच आहे. अशात आता विधानसभा निवडणुका येऊ घातल्याने मंत्रिपद तर हुकलं, आता आमदारकी तरी वाचेल का असा सवाल उपस्थित होतोय. कारण bharat gogawale यांच्यासाठी त्यांच्याच विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी यंदा डाव टाकू शकते. चला तर मग ते सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभा या विशेष भागात आपलं स्वागत. शिवसेनेत बंड झाल्यानंतर bharat gogawale यांना शिंदे गटाचं प्रतोद करण्यात आलं. मंत्रिपदासाठी आज देखील ते आस लावून बसलेत. शिवाय रायगड लोकसभा मतदारसंघात महाड विधानसभा मतदारसंघ येतो. तटकरे आणि गोगावले यांचा पूर्वीपासूनच वाद आहे. पण आता झाले असं की हे दोघंही महायुतीत एकत्र आल्याने लोकसभेला bharat gogawale यांनी तटकरेंना मदत केली होती. त्यावेळी बोलताना ते असं म्हणाले होते, सुनील तटकरे यांना प्रचंड फरकाने निवडून आणण्याची गॅरंटी आम्ही देऊ, पण तटकरे निवडून आल्यानंतर त्यांनी विधानसभेला निवडून आणण्याची गॅरंटी द्यावी असं विधान केलं आणि त्यांना विधानसभेला उमेदवारी मिळणार हे फिक्स आहे असे संकेत दिले. त्यांना महाडमधून कमी मताधिक्य मिळाले. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना सत्याहत्तर हजार आठशे सत्याहत्तर मतं मिळालेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना चौऱ्याहत्तर हजार सहाशे सव्वीस मतं पडलेत. म्हणजेच तटकरेंना या मतदारसंघातून जेमतेम तीन हजार दोनशे एकावन्नचं मताधिक्य मिळाले. त्यामुळे bharat gogawale यांना उमेदवारी मिळणं अवघड असल्याचं बोललं जात होतं. पण असं असलं तरी याचा विधानसभेला काही परिणाम होणार नाही असं भरत शेठ गोगावले म्हणालेत. आता या मतदारसंघाचं आणि bharat gogawale यांचं राजकारण कसं आहे यावर देखील नजर फिरवूयात. सुरुवातीला महाड हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे ऐंशीच्या काळात या मतदारसंघातून सलग चार वेळा काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते. मात्र एकोणीसशे ऐंशी नंतर हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेच्या ताब्यात गेला. हा मतदारसंघ एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेकडेच आहे. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशा सलग तीन वेळा प्रभाकर मोरे हे शिवसेनेचे आमदार यांनी महाडचं प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार चार साली काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे माणिक जगताप या ठिकाणी आमदार झाले. पण दोन हजार नऊ साली शिवसेनेनं गोगावले यांना तिकीट दिलं आणि ते जिंकून आले आणि आमदार झाले. दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग तीन वेळा bharat gogawale महाड मतदारसंघात शिवसेनेचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतायत. फुटीनंतर ते शिंदेसोबतच राहिले. bharat gogawale हे सलग तीन वेळा या मतदारसंघातून अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आलेत. त्यांचा वावर हा सर्वसामान्यांमध्ये दिसून येतो. यंदा देखील त्यांना महाडमधून शिंदे गटातून आमदारकी मिळेल हे फिक्स आहे, पण ती टिकेल की नाही हे सांगू शकत नाही, कारण आता शिवसेना दुभंगली आहे, दोन गट पडलेत. माणिकराव जगताप हे या मतदारसंघातील गोगावले यांचे राजकीय विरोधक होते, पण त्यांचं दोन हजार एकवीस ला निधन झालं, त्यामुळे त्यांना विरोधकच उरले नाहीत असा समज झाला.
पण आता झालंय असं की शिवसेना जेव्हा फुटली त्यानंतर माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये गोगावलेंच्या विरोधात लढण्यासाठी त्यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. महाडच्या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळलेल्या स्नेहल जगताप महिला आणि तरुण वर्गात लोकप्रिय आहेत. शिवाय पक्षफुटीनंतर शिवसेनेच्या उबाठा गटासोबत राहिलेल्या निष्ठावंतांची त्यांना साथ मिळणार आहे. त्यामुळे बंडानंतर आणि डबल सहानुभूती, एक म्हणजे ठाकरे फुटीची आणि दुसरी म्हणजे माणिकराव जगतापांच्या विषयीची, याचा फायदा नक्कीच उबाठाला होऊ शकतो. गोगावल्यांना त्यांचा गड राखण्यासाठी मेहनत करणं हे अटळ आहे, त्यामुळे संघर्ष देखील अटळ आहे. या भागात आदिवासी मतांचं प्रमाण बऱ्यापैकी आहे, पण इथं विषय असा आहे की हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याने येथील लोकांना फक्त तीर कामठा अर्थात धनुष्यबाण हीच निशाणी माहीत असते असं विश्लेषकांनी वर्तवलंय. याचा एक फायदा भरत गोगावले यांना नक्कीच होऊ शकतो, कारण धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला मिळाले. पण या ठिकाणी जर मविआनं प्रचारावर जोर दिला तर मात्र गोगावलेंचं अवघड आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, सलग तीन वर्ष राखलेला महाडचा विधानसभा मतदारसंघ अर्थात गोगावलेंचा गड यंदा ते राखू शकतील का? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy T O D मराठीला आठवणीनं सबस्क्राईब करा.